राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रामदासजी आठवले साहेबांचं मुलाखत, मी जी मुलाखत घेतली होती त्या मुलाखती अगोदरचं एक प्रेस कॉन्फरन्स झाली त्यांची, तर त्या प्रेस कॉन्फरन्सचा हा व्हिडिओ आहे. छोटासाच व्हिडिओ असेल तो, तुम्ही हा व्हिडिओ बघा. आणि ह्याच्यानंतर आपला नेक्स्ट व्हिडिओ आहे, मी जी मुलाखत घेतली होती किंवा सर्व पत्रकार बंधू आमचे गेस्ट हाऊसला उपस्थित होते, त्या सर्वांनी मिळून आम्ही एक मुलाखत घेतलेली आणि आमच्या प्रश्नांना आपल्या चॅनलवरती आणि माझ्या स्वतःच्या प्रश्नांना रामदासजी आठवलेंनी काय उत्तर दिलं होतं, त्यामध्ये मी मराठा आरक्षण किंवा धनगर आरक्षणाचा विषय सुद्धा मांडला होता, विचारला होता आणि त्याच्यावरही त्यांचं उत्तर खूप ऐका, इंटरेस्टिंग आहे. दुसरी गोष्ट, राहुल गांधी यांची यात्रा, जी आपली भारत जोडो यात्रा आहे, ती यात्रा दादर चैत्यभूमीला समाप्त होणार आहे, तर त्याच्यावरती मी माझा प्रश्न विचारला होता, तर त्याचंही तुम्ही उत्तर ऐका. आणखी काही प्रश्न विचारले होते तर सगळ्यांची उत्तर ह्या तुम्हाला मुलाखतीमध्ये बघायला मिळतील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत राहा, आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरू करतो आता.
महायुतीमध्ये सन्मानाची वागणूक मिळत नाही याची खात्री पटूनही तुम्ही महामंडळाची किंवा याची मागणी करताय. जरा ताकद दाखवा ना तुमची,
नाही, ताकद आहे ना, ताकद दाखवण्याची आता ताकद
जरा पलटी करा ती सर्व सत्ता पलटी झाल्यानंतर कळेल तुमची ताकद. तर काँग्रेसला धडा शिकवलेला आहे, एकदा कविता तरी शिकवा.
आणि आमची ताकद आम्ही महाविकास आघाडीला तर दाखवतो. त्यामुळं तशी आमची सगळी मित्र पार्टी आहे, ताकद आहे. पण आता अंडरस्टँडिंगने RPIला थोडंसं संधी दिली पाहिजे. आता हे तर महामंडळ कुठली झालेली नाही आहे, ज्यावेळेला होतील त्यावेळेला त्यामध्ये ती संधी मिळेलच. पण आता या ज्या लोकल कमिट्या होत आहे त्याच्यामध्ये अडचणी होते की आता हे तीन मोठे पक्ष आहे, त्यांच्याकडे बऱ्याच लोकांची नावांची सगळी यादी आहे. आमचा पक्ष जरी छोटा असला तरी आमचा पक्ष गावागावामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आमच्या कमिटी आहे, तालुका कमिटी आहे, गाव पातळीवर कमिटी आहे, शहरामध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. छोट्या संख्येनं का असेना पण माझ्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. ज्यांनी कसली अपेक्षा न करता गेली अनेक वर्ष, 30-35 वर्ष माझ्यासोबत ते राहिलेले आहेत. त्यांची अपेक्षा आहे की त्यांना काय लगेच समिती मिळाल्यावर फार काही मोठे होणार असं नाही आहे, पण जर तुम्हाला ती संधी मिळते तर आम्हाला मिळाली पाहिजे. म्हणून एकदा ताकद दाखवण्याचा प्रश्न नाही, पण आमचा आग्रह आहे.
आगामी लोकसभेला उमेदवार आपण जाहीर करणार का?
हां,
आगामी लोकसभेसाठी सातारा जिल्ह्यातून.
नाही, सातारा काय आपण मागितलेलं नाही. उदयनराजे भोसले तर इथं तिकीट इथं BJPचे आहेत, तर इथं सातारा आम्ही मागितलेलं नाही.
साहेब, आपण एकीकडे संविधान बदलणार असं म्हटलं, संविधान बदलणार नाही असं म्हणताय, पण IPC तरी कायदे बदलले, त्याबद्दल काय सांगा?
हां,
एकीकडे संविधान बदलला जाणार नाही म्हणतात, पण एकीकडे IPC कायदे बदलले गेले.
नाही, कायदे जे आता जे कायदे जे जुने कायदे आहेत ते नवीन कायदे करण्याचा संसदेला अधिकार आहे, जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ते कायदे बदलले म्हणजे ते संविधान बदलले असं अजिबात होत नाही. कायदे नवीन करण्याचा संविधान पार्लमेंटला अधिकार आहे आणि मेजॉरिटीनं त्या ठिकाणी कायदे मंजूर केले जातात. मला असं वाटतं की संविधान बदलण्याचा काही प्रश्न येत नाही. त्यामध्ये चर्चा मात्र आहे की ते कायदे बदलले नंतर ते हिंदुत्ववादी आहे, ते हिंदू धर्माची भूमिका आहे.
साहेब
ते मोदी तर नरेंद्र मोदीजी ख्रिश्चन धर्माच्या सर्व धर्मगुरूंसोबत ख्रिसमस साजरा करतात. जे नरेंद्र मोदीजी हे बौद्ध धर्माला मानतात, जे नरेंद्र मोदीजी मुस्लिम समाजाच्या बोहरी समाजाच्या कार्यक्रमाला मुंबईमध्ये जातात. आणि ज्या सगळ्या योजना आहेत, जनधन योजना, आवास योजना, मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजना, हे 10% आरक्षण हे EWS, त्यामध्ये मुस्लिम असतील किंवा कुणी असतील, सगळ्या लोकांना त्याचा फायदा होतो. त्यामुळे मला असं वाटतं की असं काही संविधान बदलणार नाही.
साहेब, Loksabha election लवकर येते, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि धनगर समाजाचा विषय मार्गी लागलेला नाही.
मला वाटतं की मराठा समाजाचा विषय मार्गी लागलेला आहे. 10% आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे आणि manoj jarange पाटील यांच्या आंदोलनामुळं त्याला गती आली. सरकार तर मराठा समाजाला आरक्षण देणारच होतं, पण त्याला गती त्यांच्यामुळं आली आणि आता 10% आरक्षण देण्यासाठी एक स्पेशल अधिवेशन घेण्यात आलं एक दिवसाचं, आणि त्यामध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी सहमतीनं 10% आरक्षणाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही भूमिका तर सरकारची होती. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी आता क्लिअर झालेला आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांनी आता आंदोलनाची भाषा करू नये, त्यांनी शांततेनं मराठा समाजाचं नेतृत्व करावं अशी त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे.
परंतु 10% आरक्षणाला हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, विरोध दाखवलेला आहे.
बघू, आम्ही याचिका दाखल केली तर कोर्टाला आम्ही उत्तर देऊ. याचिका दाखल केली तरी निर्णय सरकारने घेतलेला आहे. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. जरी असा जरी कोणी गेलं असलं तर कोर्टामध्ये, हे जे आरक्षण आहे हे आरक्षण सर्व मराठा समाजाला नाही. ज्या मराठा कुटुंबांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशा कुटुंबांना त्याचा फायदा होणार आहे. ओबीसीचं आरक्षणसुद्धा क्रिमिलेयरच्या पद्धतीवर आहे. ओबीसीना जे आरक्षण मिळाले त्याच्यामध्ये सगळ्या ओबीसीना आरक्षण नाही आहे. त्यांचं उत्पादन इयरली 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच ते आरक्षण आहे. त्यामुळं कोर्टामध्ये बाजू चांगली आमच्या सरकारच्या वतीनं मांडली जाईल आणि ते आरक्षण टिकण्यासारखं टिकेल असं देणार असं मुख्यमंत्र्यांनी अनाऊन्स केलेलं होतं. त्यामुळं काय त्यामध्ये अडचण येणार नाही.
आणखी एक, इंडी गठबंधनचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे.
हां,
इंडी गठबंधनचा उमेदवार, पंतप्रधान पदाचा उमेदवार अजून ठरलेला नाही आहे.
नाही, ते त्यांच्याकडे उमेदवार 20-25 उमेदवार आहेत त्यांच्याकडे. प्रत्येक पक्षाचा एक उमेदवार आहे, त्यामुळे त्यांचा उमेदवार काय ठरणार नाही आहे. आणि आता नितीश कुमार हे आमच्यासोबत आलेले आहे, जयंत चौधरी युपीमधून आमच्यासोबत आलेले आहे, ममता दिदींनी बंगालमध्ये स्वतंत्र लढण्याचं ठरवलेलं आहे आणि आता अशोक चव्हाण आमच्याकडे आलेले आहे. बरेच काल युपीमध्ये आपल्या मणिपूरमध्ये आपल्या आसाममध्ये काही काँग्रेसचे नेते BJPत आलेले आहे. अशी काँग्रेस पक्ष सोडण्याचं जे काम आहे हे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे राहुल गांधींना निवेदन आहे की त्यांनी भारत जोडण्याचं सोडून त्यांनी आपला पक्ष जोडण्याचं काम करावं. जे पक्षातून लोक चाललेले आहेत त्यांना थांबवून ठेवण्यासाठी वेळ द्यावा. त्यांना देशभर फिरून काय तुम्हाला काय फारसा फायदा मिळेल असं नाही, असं आपलं म्हणणं आहे.
साताऱ्याची सीट कुणाला जाईल? म्हणजे साताऱ्यात उदयनराजेंना, म्हणजे BJPला सीट जाईल का काय जाईल?
हां
कारण की आता अनेक पक्षांनी तिकीट मागितलेलं साताऱ्यासाठी.
हां
साताऱ्यामध्ये अनेक पक्षांनी तिकीट मागितलेले आहे. तुम्ही तर आता म्हणता की आम्हाला काही जागा आम्ही मागितलेली नाही.
नाही, जरी मागितलं असलं तरी इथं आपले उदयनराजे इथले माजी खासदार आहे, ते आता BJPमध्ये आहे. BJPला तिकीट मिळालं पाहिजे अशी आपली सूचना राहील.
ओके. उदयनराजेंचं काम महायुती म्हणून तुम्ही काम करणार?
हां हां
उदयनराजेंचं काम करणार तुम्ही महायुती म्हणून?
महायुतीमध्ये तिकीट मिळालं की करणारच ना काम करणार.
नाही, गेल्या वेळेस RPIचा पण गट होता ना, RPIचा पण बालेकिल्ला होता.
तरी आम्ही मागत नाही RPIला. चला ठीक आहे, thank you.
Saheb, एक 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 राहुल
मला जायचं आहे.
गांधींची भारत जोडो यात्रा, राहुल गांधींची भारत जोडो यात्रा दादर चैत्यभूमीला समाप्त होणार आहे, तर त्याच्यामुळं महाराष्ट्राचं मतविभाजन काय होऊ शकतं का?
काय काय करणार आहे?
राहुल गांधींची भारत जोडो यात्रा दादर चैत्यभूमीला समाप्त होणार आहे, तर त्याच्यामुळं महाराष्ट्रातील मतविभाजन काय होऊ शकतं का?
आता त्यांनी चैत्यभूमीमध्ये समाप्त केली काय आणि कुठं केली काय, त्यांना काय फारसा फायदा होईल असं नाही आहे. त्यांना समाप्त करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, परंतु त्याचा काय फारसा फायदा होणार नाही. चला ठीक आहे, thank you.